तर नमस्कार मित्रपरिवार, माझं नाव आहे आतिश आणि आपण बघत आहात आतिश जर्नी. तर आपण आता आलो आहे अभुदय नगर काळा चौकीमध्ये. तर इथं खूप सुंदर असं फोटो प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला गणपतीचे खूप सुंदर सुंदर असे फोटो जे अजूनपर्यंत तुम्ही कधी पाहिले नसतील तर ते तुम्हाला इथे बघायला भेटणार आहेत. तर मी तुम्हाला हे अभुदय नगर काळा चौकी मुंबई 33मध्ये फोटोग्राफी ठेवलेले आहेत, म्हणजे आर्ट गॅलरी आहे. तर तुम्ही इथे येऊन तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत बघू शकता. तर खूप सुंदर असे फोटो फ्रेम आहेत, म्हणजे जे चांगले फोटोग्राफर आहेत ना त्यांनी सुंदर असे फोटो काढलेले आहेत. आणि तसंच तुम्हाला इथे वेगवेगळ्या प्रकारचे गणपती मकर किंवा गणपती साहित्य पण तुम्हाला बघायला भेटेल. तर तुम्ही नक्कीच फ्रेंड अँड फॅमिलीसोबत तुमच्या व्हिजिट करा, कारण की खूप सुंदर आहे. मी स्वतः जाऊन आलो आहे तिकडे, मला खूप छान वाटलं. आणि सुरुवातीला तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं प्रदर्शन ठेवण्यात आलेलं आहे. तर अभुदय नगर काळा चौकीमधील लालबाग परेल काळा चौकीमधील पब्लिक जे पण कोण असतील त्यांनाही व्हिडिओ पाठवा आणि शक्यतो मित्रपरिवारासोबत फ्रेंड अँड फॅमिलीसोबत या आणि बघा. खूप सुंदर असं प्रदर्शन आहे. अजूनपर्यंत हा मला वाटतं हा लोकांचा दुसरं वर्ष आहे, पण अजूनपर्यंत मी असं एवढं सुंदर हे आर्ट गॅलरी अशी पाहिली नाही. तर खूप छान आहे, मला तर खूप आवडलं. तर मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेल की तुम्ही पण तुमच्या मित्रपरिवार फॅमिलीसोबत या आणि बघा. तर सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाची एक सुंदर अशी आकर्षक मूर्ती दिसते आणि तिथून आपली सुरुवात होते. आणि तुम्ही बघू शकता लेफ्ट साईडला इतके सुंदर सुंदर असे फोटो काढलेले आहेत ना, म्हणजे नेक्स्ट लेवल. तर काही मला व्हिडिओ व्यवस्थित काढता नाही आले, खरं बोलतो, कारण की थोडी जागा पण छोटी आहे आणि पब्लिक थोडा जास्त होतं त्याच्यामुळे. पण मी तुम्हाला खरंच मनापासून सांगतो की तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रपरिवारासोबत किंवा फॅमिलीसोबत एकदा जाऊन व्हिजिट करा. खूप छान आहे, कुठल्याही प्रकारचे चार्जेस नाहीत, फक्त तुम्हाला रजिस्टरमध्ये नाव नंबर टाकायचं आहे आणि आतमध्ये जायचं आहे. अभुदयनगरमध्ये समाज मंदिर हॉल, कोणाला पण विचारा कोणी तुम्हाला सांगेल. शहीद भगतसिंग मैदानच्या बाजूलाच हा समाज मंदिर हॉल आहे. खूप सुंदर, म्हणजे इतकी छान फोटो काढलेले आहेत ना, प्रत्येक फोटो खूप सुंदर फोटो आहे. तर मी तुम्हाला वापस एकदा सांगेल, तुम्ही तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की तिकडे व्हिजिट करा. खूप सुंदर आणि खूप सुंदर अप्रतिम असा, म्हणजे शब्दात सांगू शकत नाही तुम्हाला, इतकं सुंदर कलाकृती आहे ना इथे साकार केलेली आहे. तर लालबाग परेल काळा चौकी अभुदय नगर ह्या सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो की खरंच आपल्या फॅमिलीसोबत किंवा मित्रपरिवारासोबत या आणि व्हिजिट करा आणि बघा किती सुंदर ही कलाकृती आहे. खरंच असं पण इकडे तिकडे फालतू ठिकाणी फिरण्यापेक्षा एक दिवशी व्हिजिट करा. आणि हां, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार म्हणजे 2 तारीख, 2 ऑगस्ट, 3 ऑगस्ट आणि 4 ऑगस्ट, 3च दिवस ऑब्झर्वेशन आहे, सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तर शक्यतो लवकरात लवकर आपल्या मित्रपरिवाराला व्हिडिओ पाठवा आणि लवकरात लवकर जाऊन व्हिजिट करा, कारण की आज मला वाटतं I think 3 तारीख आहे. मी काल संध्याकाळी कामावरून सुटल्याने व्हिडिओ बनवली आणि आज 4 तारखेला व्हिडिओ टाकतो, म्हणजे आज शनिवार आहे. तर तुमच्याकडे वेळ असेल तर शक्यतो आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी किंवा उद्या दुपारी किंवा संध्याकाळी व्हिजिट करा. खूप छान अशी आर्ट गॅलरी आहे ही, मला तर खूप आवडली. म्हणजे कलाकृती इतकी छान सादर केली ना, त्याच्यामुळे तुम्हाला कोकणातले पण गणपतीचे काही सुंदर सुंदर असे फोटो बघायला भेटतील, आपल्या मुंबईमधले पण बघायला भेटेल. खूप छान आहे. आणि तसंच तुम्ही तिकडे गेल्यावरती अजूनही तुमच्यात एक छोटं सरप्राईज आहे, ते तुम्हाला तिथे गेल्यावरती भेटणार आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत नाही. तर मी तुम्हाला नक्कीच वापस एकदा सजेस्ट करेल की थोडासा वेळ काढा आयुष्यातला आणि आपल्या मित्रपरिवारासोबत किंवा फॅमिलीसोबत जा आणि एन्जॉय करा आणि बघा. खूप सुंदर अशी आर्ट गॅलरी आहे, खूप खूप म्हणजे खूप सुंदर आहे. कदाचित तुम्ही लालबाग परेल काळा चौकी अभुदय नगरमध्ये राहत असेल तर तुम्हाला यांचे बॅनर पण बघायला भेटतील. यांनी बॅनर पण भरपूर ठिकाणी लावलेत. तर ॲड्रेस पण खूप छान आहे, अभ्युदय नगर, शहीद भगतसिंग मैदान आणि समाज मंदिर हॉल. खूप छान आर्ट गॅलरी आहे, खूप सुंदर सुंदर असे फोटो आहेत जे अजूनपर्यंत तुम्ही कधी पाहिले नसेल तर मी नक्कीच वापस एकदा सांगेल, रिक्वेस्ट करतो आहे की फ्रेंड अँड फॅमिलीसोबत जा आणि व्हिजिट करा. खूप सुंदर आहे. असं फालतू ठिकाणी फिरण्यापेक्षा अशा चांगल्या ठिकाणी जा, मला असं बोलायचं आहे तुम्हाला. खूप सुंदर आहे. शेवटचे 2 दिवस राहिलेत, तर नक्कीच तुम्ही व्हिजिट करा. आणि आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. आणि शक्यतो अभ्युदय नगर, काळा चौकी आणि परेलमधील पोरांना आणि पोरींना नम्रतेची विनंती आहे की लवकरात लवकर आपल्या फॅमिलीला व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून ती लोकं पण याचा आनंद घेऊ शकतात. तर इतके सुंदर सुंदर फोटो आहेत ना, मला काही काही प्रॉपर व्हिडिओ नाही काढता आले खरं सांगायचं झालं तर, पण खूप छान आहे. तसेच तुम्हाला इथे गणपतीचं डेकोरेशनचं सामानसुद्धा उपलब्ध करून त्या लोकांनी दिलं आहे. नेमके स्टॉल आहेत, मोजके स्टॉल आहेत, पण तिथे जे साहित्य आहे ना ते खूप छान साहित्य आहे. मी स्वतः व्हिजिट केलं इथे आणि पाहिलं आहे. हे बघा, एक सुंदर अशी फ्रेम आहे, इतकं छान वाटेल ना तुमच्या घरामध्ये ठेवायला, तुम्ही विचार करू शकत नाही. आता तुम्हाला याच्यात प्रॉपर समजते का नाही मला माहिती नाही, पण तुम्ही व्हिजिट करा. खूप सुंदर अशा फ्रेम आहेत, छोट्याच फ्रेम आहेत, तुम्ही सजावटीसाठी वापरू शकता. तसेच एक छोट्या गणपतीसाठी, आपल्या ज्या घरामध्ये गणपती बाप्पा बसतात त्यांच्यासाठी जी शाल बिल आहे ती पण खूप सुंदर सुंदर त्यांच्याकडे पॅटर्न आहेत आणि एकदम रिजनेबल प्राईज आहे. मला घ्यायचं नव्हतं पण मी प्राईज नाही काढली. तसेच भिवू नकोस मी तुझ्या पाठीच्या स्वामी समर्थ महाराजांची फ्रेम, तसंच वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी नमः, अशा प्रकारे तुम्हाला इथं पेनाने किंवा आपल्या सॉरी त्या आर्किटेक्टमध्ये बनवून भेटेल. तसंच गणपती बाप्पाच्या खूप छोट्या छोट्या सुंदर मूर्त्या तुम्हाला बघायला भेटतील. शिवाजी महाराजांचे एक भव्य छोटंसं प्रदर्शन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्यांच्या काही गोष्टी बघायला भेटतील आणि त्या खूप छान आहेत, तर तुम्ही त्या घेऊ शकता. तसेच छोटे मोदक गणपती बाप्पासाठी माळ, तुम्ही हे पण बघू शकता. म्हणजे ज्या बेसिक गोष्टी ज्या तुम्हाला लागतात ते तुम्ही ह्याच्यामधनं घेता, बाहेर शॉपमधनं घेणं, त्या पण गोष्टी तुम्हाला इथं बघायला भेटेल. आणि रिजनेबल प्राईज आहे, एकदम हाय पण नाही, एकदम लो पण नाही, रिजनेबल प्राईज आहे. तर तुम्ही व्हिजिट करू शकता. हे संपूर्ण साडीपासून बनवलेला मखर आहे. आता सध्या ट्रेंडिंगमध्ये चाललं आहे इको फ्रेंडली, हे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि यांचे हा काय करत इतके छान छान सजलेलिंग आहेत ना, मी तर बोलतो मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ह्यांच्याकडनंच ऑर्डर द्यावी आणि घ्यावी. खूप सुंदर असं कोरीव काम होतं त्याच्यावरती. आणि आता हे तुम्ही बघताय ना, ते आरतीचं जे ताट असतं ना ते त्यांच्याकडे आहे. तो खूप छान छान ताट आहेत त्यांच्याकडे, तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. आणि हा तुम्हाला तुमच्या नावाने, तुमच्या नावामध्ये गणपती बाप्पाचं नाव टाकून देणार, म्हणजे असं त्यांनी मला सांगितलं. तर हा पण एक आर्टिस्ट आहे, खूप छान करून देतो. आणि इथे एक कॅमेरामॅन आहेत, तर तुम्हाला कॅमेरामॅन घ्यायचं असेल किंवा त्याच्यावर काय माहिती पाहिजे असेल, हे तुम्हाला फ्रीमध्ये माहिती देतील.